महाराष्ट्र हादरला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते AjitDadaPawar यांचे आज सकाळी एका विमान अपघातात निधन झाले. बारामती येथे लँडिंग होत असताना त्यांच्या विमानाला हा अपघात झाला. या दुर्घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. बारामती विमानतळाजवळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान कोसळले. धावपट्टीवर उतरत असताना विमानाने पेट घेतला. भीषण स्फोटात विमानाचा चक्काचूर झाला असून या अपघातात एकूण सहा जणांचा मृत्यू झाला आहे. बातमी समजताच शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार तातडीने बारामतीकडे रवाना. आज सकाळी मुंबईहून बारामतीकडे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी निघालेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे रिअल जेट पंचेचाळीस हे खासगी विमान बारामती विमानतळावर उतरत असताना ही दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास विमानाने लँडिंगचा प्रयत्न केला, मात्र तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवरून घसरले आणि जवळच असलेल्या शेतात कोसळले. विमानाने क्षणार्धात पेट घेतल्याने आतील प्रवाशांना बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. अजितदादांच्या निधनामुळे बारामतीसह संपूर्ण राज्य सुन्न झाले आहे. रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली असून सर्वांचे डोळे पाणावले आहेत. राजकारणातील एक धडाडीचे आणि कामाचा प्रचंड आवाका असलेले नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेले आहे. Twenty four into seven news report वृत्तसंकलन विभागाकडनं अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली.